एक्केचाळीस नंबरची कुस्ती आता लागते.
ध्यानात ठेवा.
उदय गायकवाड हात वरती कर. सावडीचा पैलवान विरुद्ध पैलवान कानिफनाथ दुसुंगे, बुऱ्हाणनगरचा पैलवान अशी कुस्ती लागते. एक्केचाळीस नंबरची कुस्ती आता लागली. अर्थ खात कुस्ती बघा. शबास, आतली लावण्याचा प्रयत्न होता.
गणेश जाधव, सार्थक जाधवला आत पाठवा.
अथर्व साबळे हातवरती कर. अभिनव घोरपडे हातवरती कर. एक कपडे काढा की. त्रेचाळीस नंबरची कुस्ती लागते. अथर्व हातवरती कर. पाच साडेपाच फूट उंची असलेला अथर्व साबळे, निंबळकचा पैलवान आणि पैलवान अभिनव घोरपडे, सावडीचा पैलवान अभिनव हातवरती करायचा. अशी त्रेचाळीस नंबरची कुस्ती आतमध्ये चालू झालेली. पैलवान रिहान शेख विरुद्ध पैलवान येश गो आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अभिनव घोरपडे प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे.
याला याला गोल्ड पाटील द्या.
आणि पलीकड सुंदर झोळी आणि इकडं झोळीवरती कानिफनाथ.